कल्याणमध्ये ठाकरे गटाला धक्का, दोन नगरसेवक शिंदे गटाच्या संपर्कात. शिवसेना ठाकरे गटाकडून निवडून आलेले दोन नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. या दोन्ही नगरसेवकांना त्यांच्या घरी जाऊन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शरद पाटील यांनी नोटीस बजावली आहे. उद्या पक्षाची गटस्थापना संदर्भात महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली असून, या बैठकीस उपस्थित राहण्याचे आदेश नोटीसीमध्ये देण्यात आले आहेत. बैठकीस अनुपस्थित राहिल्यास पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवून पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. ठाकरे गटाकडून निवडून आलेले नगरसेवक मधुर म्हात्रे यांच्या वडिलांना नोटीस देण्यात आली असून, नगरसेवक कीर्ती ढोणे यांच्या बहिणीकडेही नोटीस देण्यात आली आहे. Bureau report, Tej Marathi news, Kalyan.
पक्षाची गटस्थापना करणे आणि गटनेता निवड निवडणे या दोन्ही गोष्टी करणे आवश्यक आहे आणि त्यासाठी सर्वच नगरसेवक उपस्थित राहणे आवश्यक आहे. ते दोन जण जे आहे, मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे, हे संपर्कात नसल्यामुळे आज त्यांच्या घरावर आम्हाला ते पत्र लावावं लागलं की ज्या काही सूचना होत्या त्या देण्यात आल्या.
सर, एकीकडे असं बोललं जाते का आपले दोन्हीही नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात आहेत, अं, काय कारवाई पुढे कराल आपण?
जे काय दोन दिवसापूर्वी फोटो व्हायरल झाला होता, त्यानंतर आम्ही त्यांच्या परिवाराशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि परिवाराशी संपर्क साधल्यानंतरही ते आमच्या संपर्कात आले नाही. तरी पक्ष जर त्या सभे सभेला किंवा बैठकीला उपस्थित नाही राहिल्यास त्यांच्यावर पुढे डिस्क्वालिफिकेशनची कारवाई पक्षाच्या तर्फे सुरू करण्यात येईल.